करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळच्या ताक, दही आणि लस्सी सोबत हा उन्हाळा बनवा अधिक टेस्टी, अधिक कूल. गोकुळ सोबत गोकुल.
आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू यांनी सहपत्नी kolhapurच्या अंबाबाईचे दर्शन घेतले. तेलगू देसम पार्टीचे सर्वेसर्वा आणि आंध्र प्रदेशचे माजी मुख्यमंत्री चंद्रबाबू नायडू आज सकाळी kolhapurात दाखल झाले. सहकुटुंब अंबाबाईचे दर्शन घेण्यासाठी ते आले होते. माजी मुख्यमंत्री असल्याने आणि दक्षिणेतील प्रभावशाली नेते असल्याने त्यांना झेड प्लस सुरक्षा प्रदान करण्यात आली. त्यामुळे kolhapur जिल्ह्यातील वरिष्ठ अधिकारी आणि मोठा पोलीस फौजफाटा त्यांच्या सुरक्षेसाठी तैनात करण्यात आला. जिल्हा पोलीस प्रमुख आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी त्यांच्या सुरक्षिततेसाठी kolhapur विमानतळ ते अंबाबाई मंदिर या ठिकाणी सकाळपासून तळ ठोकून होते. चंद्रबाबू नायडू यांनी अंबाबाईचे दर्शन घेतल्यानंतर प्रतिक्रिया व्यक्त करताना सांगितलं, सकारात्मक ऊर्जेच्या दिशेने लोकसभेचा निकाल लागण्याचे आश्वासक चित्र देशभरात दिसत आहेत. तसेच देशाचा मूड हा मोदींच्या बाजूने असल्याचे सांगत एनडीए आघाडी चारशेचा आकडा नक्की पार करेल असं मत व्यक्त केलं. News Marathi चोवीससाठी कॅमेरामन मिलिंद पाटीलसह अन्सार मुल्ला, kolhapur.